निवृत्ती संसारे, निवृत्ती संसारे.
आज कल्याणमध्ये स्वर सम्राट प्रल्हाद दादा शिंदे यांचं 20वी पुण्यतिथी या ठिकाणी त्यांच्या राहत्या घराजवळ कार्यक्रम पार पडत आहे. तरी मी एक छोटासा कलावंत आहे मनमाडचा. मनमाडपासून 3 किलोमीटरच्या रापली गाव आहे, त्या रापली गावामध्ये असतो मी. आणि दर सालाबादप्रमाणे मी दादाला श्रद्धांजली वाहण्यासाठी येत असतो. बघा, दादाचा कार्यक्रम 9/11/69 मध्ये मनमाडला कार्यक्रम झाला होता. त्यावेळी मी छोटा लहान असायचो आणि मी स्टेजवर जाऊन बसायचो. मला फार गाण्याची आवड होती, म्हणून आज दादाच्या स्मृतिदिन निमित्ताने त्यांचे जेवढे कलाकार, जेवढे जोडीदार गेले, त्या जोडीदारांचे नाव घेतो. आपण सर्वांनी शांततेने ऐका. बघा, थोर गायक, बघा, थोर गायक श्रावण यशवंते, थोर गायक श्रावण यशवंते त्यांचे जोडीदार होते. दुसरे कृष्ण शिंदे हे सुद्धा जोडीदार होते. नंतर बादशाह गोविंद मशिलकर, नंतर शाहीर विठ्ठल उमक, स्वर सम्राट प्रल्हाद दादा शिंदे आणि प्रतापसिंग बोदडे हे निघून गेलेले आहे. तर दादाच्या श्रद्धांजली निमित्ताने सर्व गायकाला मी श्रद्धांजली वाहत आहे. सर्वांकडे लक्ष असू द्या. ला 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 ला. ऐका, भीमा तुझ्या गुरुचा आश्रम इथेच आहे, भीमा तुझ्या गुरुचा आश्रम इथेच आहे, वाली उभ्या जगाचा गौतम इथेच आहे.
क्या बात है, बहुत अच्छा.
साऱ्याच शाहिराच्या अवताली भवताली, साऱ्याच शाहिराच्या अवताली भवताली, अरे वामन तुझ्या गीताचा उगम इथेच.
वामन तुझ्या गीताचा इथे उगम आहे, वामन तुझ्या गीताचा इथे उगम आहे.
आंबेडकराच्या चळवळीतील गेले ते शाहीर, आंबेडकराच्या चळवळीतील गेले ते शाहीर, अरे गेले ते शाहीर, अरे या शाहिरांचं नाव आजला करतो मी जाहीर. असा गाणार नाही कुणी, आता होणार नाही कुणी कलावंत गुणी, असा गाणार नाही कुणी, आता होणार नाही कुणी कलावंत गुणी. अरे गाण्या गाण्यामध्येच त्याच्या अंगी होते गुणते, अरे गाणी गाण्यामध्येच त्याच्या अंगी होते गुणते, अरे पहाडी आवाजाचा माझा होत श्रावण येशी वंते, असा गाणार नाही कोणी, आता होणार नाही कोणी कलावंत गुणी, असा होणार नाही कोणी, आता होणार नाही कोणी कलावंत गुणी. अरे ढोल पेटी, अरे पेटी तबला बँजो असणारे साजिंदे असणारे. बघा पहिले गायकांना हे आता वाजतो ना, ढोल पेटी तबला बँजो हे साहित्य खरं गायन पार्टीला चालत, म्हणूनच आहे ढोल पेटी तबला बँजो असणारे साजिंदे. अरे कंटक मधुर स्वर चढणारा, कंटक मधुर स्वर चढणारा माझा कृष्ण शिंदे, असा गाणार नाही कुणी, आता होणार नाही कोणी कलावंत गुणी. अरे गाणी गायण्या, अरे गाणी गाण्यासाठी जर का बसला मंचकावर, बसला मंचकावर. अरे गाणी गायण्यासाठी जर का बसला मंचकावर, अरे गायकीमध्ये बादशाह झाला गोविंद म्हशीलकर, असा गाणार नाही कुणी, आता होणार नाही कोणी कलावंत गुणी. आज याच्या कार्यक्रमाला आज आपण उपस्थित झाले, मग काय म्हणताय, आषाढी कार्तिक एकादशीला, आषाढी कार्तिक एकादशीला ऐकू येती गाणी,
ऐकू येते गाणी, ऐकू येते गाणी,
आषाढी कार्तिक एकादशीला ऐकू येती गाणी.
ऐकू येते गाणी, ऐकू येते गाणी.
अरे स्वर सम्राट प्रल्हाद दादा, स्वर सम्राट प्रल्हाद दादा, आई शिंदेशाहीचा धनी, असा गाणार नाही कुणी, आता होणार नाही कोणी कलावंत गुणी. आता अरे नागपुराच्या दीक्षाभूमीवर दावली झलक. अरे नागपुराच्या दीक्षाभूमीवर दावली झलक. अरे जय भीम जय बुद्ध आवाज दिला, जय भीम जय बुद्ध आवाज दिला तो विठ्ठल ओंकार. असा गाणार नाही कुणी, आता होणार नाही कुणी कलावंत गुणी. अरे भीमराज की बेटी न ये नाचवले बडे बडे,
बडे बडे नाचवले बडे बडे.
अरे भीमराज की बेटी न ये नाचवले बडे बडे,
नाचवले बडे बडे नाचवले बडे बडे.
अरे बघता बघता निघून गेला प्रतापसिंग बोदडे. असा गाणार नाही कुणी, आता होणार नाही कोणी कलावंत गुणी. आता गाणार महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध अनिल दादा शिंदे, आनंद दादा शिंदे यांनी या गाण्याला 200 रुपयाचं धम्मदान दिले आहे. गीतकार वामन दादा लक्ष्मण केदार, गीतकार वामन दादा लक्ष्मण केदार. अरे राधा नंदागड पाहिले कवी होता श्रीधर. असा लिहिणार नाही कुणी, आता होणार नाही कुणी कलावंत कुणी. असा लिहिणार नाही कुणी, आता होणार नाही कुणी कलावंत कुणी. हे गाणं मी स्वतः लिहिलेलं आहे म्हणून म्हणत आहे. शेवटी काय म्हणतो, या थोरणा नामवंताच्या उरल्या या आठवणी,
या आठवणी उरल्या या आठवणी.
थोर नामवंताच्या उरल्या या आठवणी.
उरल्या या आठवणी, उरल्या या आठवणी.
अरे हा निवृत्ती संसारे मनमाडवाला गातो कौना कुणी, असं गाणार नाही कुणी, आता होणार नाही कोणी कलावंत गुणी, असं गाणार नाही कुणी, आता होणार नाही कोणी कलावंत गुणी.